इथं काय करतो?
काय ना अगं, ते शेजारी लयच माझ्याकडे बघत ग.
अहो ती शेजारीन बांगी, ती बघती भजाकडन मागती जिलाबी, असला विषय तिचा. मी बी दोन दिवस कन्फ्युज होते, पण ती बांगी म्हणून समजलं नाही बघत ती तुमच्याकडे.
नवऱ्याचा सगळा पगार ताब्यात घेऊन त्याचं काय ना ऐकणारे आम्ही बायका दीड हजार रुपये घेऊन सरकारचं ऐकणार होय? नवऱ्याचा.
हे गुगल, नवऱ्याची मस्ती कशी जिरवायची?
लय दिवसातून माझी आठवण झाली ग, कुठे गेली होतीस इतके दिवस?
हाय घरीच, कुठं जाते, रानात खपती इळभर.
अजून काय काम करत असतेस?
भाकऱ्या बडवते, धुणं धुते, अजून लेकरांची डुंगणं धुते, त्यांना शाळेला पाठवते. बाईच्या जातीला काय काम असतंय?
मग तुझा नवरा ढुंगण धूत नाही का?
अगं बाई, मी काय बघत बसली का ते धुतोय का नाही? धुत असेल की ती.
अगं येडी बाई, लेकरांचे ढुंगण म्हणलं.
अगं बाई, मनाला आलं तर धुतय, नाहीतर माझ्याच मड्यावर काम असते सगळी.
नवरा कुठे गेला तुझा?
नवरा माझा गेला बोंबलत ते सटवीच्या नादाला लागून. पाक संसाराचं मात्र केलं ग त्यानं तर.
तू अलीकडे लईच भांडण करते नवऱ्यासंग.
मग काय त्याला देवारा बसवून पुजू का?
मग नवरा कधी लाडात येतो का तुझा?
हम्म, मस्त येतोय, काय करू?
मग नवरा तुला लय बडवत असेल मग.
लय चिचतोय ग, झिंजाला धरून धरून चिचतोय.
अगं बाई, नवरा तो नवराच असतो.
अगं पण आपण तास झालं बोलतोय, मी विचारती काय आणि तू सांग.
हे गुगल, नवऱ्याच्या खिशातले पैसे कसे चोरायचे?
तुला चाटाळ सवय दिसते मग.
अगं तुझ्या काय बाजू जायचं आहे, गप सांगे.
बर जाऊ दे, मग तुझा नवरा कुठे झोपतो?
ईश, मला लाज वाटते, कसं सांगू?
मग पैसे चोरायला लाज नाही का वाटत?
अगं नवरा चिंगूट असल्यावर काय करावं ती मग?
पैसे चोरायची सवय तुझ्या आईला पण आहे वाटतं.
अगं माझ्या आईला बी नाही आणि मला बी नाही.
मग तुला असली चाटाळ सवय कशी काय लागली?
अगो बाई, काय बी प्रश्न विचारायला लागली ही. माझा तर हिनं सगळा सातबाराच काढला की बाहेर.
मग तू संस्कारी बाई आहे का बिगर संस्कारी?
तशी मी लय संस्कारी आहे आणि मोठ्या घरची पण आहे.
संस्कारी दिसत नाही मग. पैसे चोरायचे हे तुझं काम नाही, ठेव फोन.
अगो बाई. हे गुगल,
हे गुगल, सासूला मुठीत कसं ठेवायचं?
नवरा झिपऱ्याला धरूनचे चल मग.
मग असं करते, जीवाला आल्याचं नाटक करून माहेरच जाते.
भावजया किंमत देते त्या का तिथं तुला?
अगं बाई, त्या तर मला गेले की नाक डोळ्यात मोडते त्या.
तू लय गुणाची मैना हाय ग.
मग काय करू आता? काय करते, गोव्याला जाते नवऱ्याला घेऊन फिरायला.
अगं तिथे फॉरेनच्या बाया येते त्या.
मग येऊ दे गे, ते काय करत मला?
तुझा नवरा लय चाबरा हाय.
मग आता असं करते, नवऱ्याचं कान भरून वायलत राहतो.
तुझ्या आईला तसं केल्यावर तुला कसं वाटेल?
मग आता मी काय करू?
अगं जरा संसार नीट कर, आई बापाचं नाव कमव.
अगाय फोडावणे, तू नको सांगू मला कसा संसार करायचा ती. माझं मला कळतंय कसं करायचं ती.
भाकर तुकडा खाल्लाय का?
होय, खाल्लाय की.
मग जा धुणं भांडी करत बस. संसार जरा चांगला कर ग.
नको सांगू मला काय करायचं ती, माझं मी करते. हा? हे गुगल, नवऱ्याला वठणीवर कसा आणायचा?
तुझ्या नवऱ्याला बाहेरचा नाद हाय का?
अं, बहुतेक नसावा.
नसावा काय? खरं खरं सांग.
ए सटवे, मी काय त्याच्या माग माग जाऊ काय?
मग कशाला झक मारायला विचारते का?
ए भवाने, नीट बोल सांगते तुला.
भाकर तुकडा केलाय का?
हा, केला की.
मग घासभर खाऊन झोप बेडवर डार दूर करत.
अगे नको सांगू जा, माझं मला कळतंय कसा वटणीवर आणायचा त्याला ती.
नवऱ्याला बाहेरचा नाद असल्यावर नवरा वठणीवर येत नसतो.
आता सांगू नको म्हणते की तुला.
अहो, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा मला बघायला आलता ना, तेव्हा माझी बोलतीच बंद झालती.
याच गोष्टीचं तर दुःख आहे. तवा जर बोलली असतीस तर आज माझी बोलती बंद झाली नसती.
अहो.